बदलापूर येथील शाळकरी अल्पवयीन मुलीवर अक्षय शिंदे नावाच्या आरोपीकडून अत्याचार करण्यात आला होता. यानंतर अक्षय शिंदेला ठाणे पोलिसांनी जे आहे ते अटक केली होती आणि यानंतर काल तळोजा कारागृहामधून आरोपी अक्षय शिंदेला ठाणेकडे घेऊन जात असताना मुंब्रा परिसरामध्ये जे आहे ते अक्षय शिंदेने पोलिसांच्या कमरेला असलेलं जे रिव्हॉल्वर होतं हे हिसकावून घेतलं आणि पोलिसांवर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. यानंतर आरोपी अक्षय शिंदेवर पोलिसांकडून बचावात्मक जो हल्ला करण्यात आला होता यामध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाला होता आणि या मृत्यूनंतर हे एन्काउंटर जे आहे ते पोलिसांनी आणि गृहमंत्र्यांनी जाणीवपूर्वक घडवून आणल्याचा आरोप जो आहे तो विरोधकांकडून करण्यात आला होता. काल आदित्य ठाकरे असेल किंवा इतर महाविकास आघाडीचे नेते असेल यांनी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावरती गंभीर आरोप करून या प्रकरणातील खरे सूत्रधार आणि सीसीटीव्ही फुटेज संदर्भात जे आहे ते आरोप केले होते. मात्र यानंतर महाविकास आघाडी सरकारच्या आरोपानंतर जे महायुती सरकार जे आहे ते कुठेतरी बॅकफुटवर गेलं होतं आणि यानंतर काल रात्रीपासून मुंबईच्या अनेक भागामध्ये जे ते भाजपाकडून आता बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि या बॅनरबाजीच्या माध्यमातून महाविकास आघाडी सरकार आणि भाजप महायुतीचं सरकार यांच्यामध्ये तुलना केल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या अंधेरी पूर्वेकडील वेस्टर्न एक्सप्रेस हायवे मेट्रो स्थानका परिसरामध्ये आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो भाजपाकडून जी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे या बॅनरबाजीमध्ये महाविकास आघाडी सरकार काळातील पोलीस आणि भाजपा सरकारच्या काळातील पोलीस यांच्यात तुलना करण्यात आलेली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना गृहमंत्री अनिल देशमुख असेल किंवा पोलीस अधिकारी सचिन वाझे असेल यांच्या माध्यमातून पोलीस कशा पद्धतीने वसुली करत होते आणि ती वसुली सरकारसाठी केली जात होती असा आरोप जो आहे तो या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तर मात्र आता याच तुलना करताना कुठेतरी पोलीस भाजपा सरकारच्या काळातील जे पोलीस आहेत ते जनतेसाठी हिशोब करताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत असं या बॅनरबाजीतून काय दाखवण्यात आलेलं आहे. मात्र ही बॅनरबाजी कुठेतरी आता श्रेयवादाची लढाई सुरू झालेली आहे का हे या ठिकाणी पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.